मित्रमैत्रिणींना नमस्कार. Rahul gandhi पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे आणि यावेळेला Rahul gandhi यांनी डायरेक्ट आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये कसा घोळ झाला याच्याविषयी काही एक ट्विट केलं. काय होतं हे ट्विट? तर Rahul gandhi यांनी काल ट्विट असं केलं, ते असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये सहा महिन्यामध्ये आठ टक्के मतदार वाढलेले आहेत. म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या मधल्या काळामध्ये आठ टक्क्यांनी मतदार वाढले. फक्त इतकंच नाही तर ह्या मतदारसंघामध्ये काही बूथला हे तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत मतदारांची वाढ झालेली आहे असं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे. म्हणजे आता पाच महिन्यामध्ये मतदार वाढू शकतात, वाढलेले असूही शकतात, परंतु इतकी वाढ होणं, बूथ लेवललाही पन्नास ते तीस टक्क्यापर्यंत वाढ होणं, याशिवाय तिथल्या काही बूथ लेवल ऑफिसरनी असं सांगितलं की ही जी मतदारांची वाढ झालेली आहे बरेचदा आम्ही व्हेरिफिकेशनच केलेलं नाही आहे. आजच्या लोकसत्तामध्ये खूप मोठं लिहून आलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की काय पद्धतीने जे व्हेरिफिकेशन केलं गेलेलं नाही आहे. थोडक्यात जेव्हा मतदार नोंदणी होते की नाही, तुम्ही समजा नवीन मतदार म्हणून इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर किंवा इतर ठिकाणी नोंदणी केली तर डायरेक्ट तुमचं मतदार म्हणून नोंदणी नाही होत, कारण की मग असं तुम्ही कुठेही जाऊन कुठल्याही मतदारसंघामध्ये नोंदणी कराल नाही, तसं होत नाही. बूथ लेवल ऑफिसर असतात आणि हे ऑफिसरचं काम असतं की ते ज्या मतदारांनी आम्ही इथले रहिवासी आहोत किंवा आम्हाला इथून मतदान करायचं असं म्हणतात त्यांचं व्हेरिफिकेशन होतं. त्या त्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांनी जी दिलेले डॉक्युमेंट्स आहेत, त्यांनी दिलेले आधार कार्ड आहेत, त्यांचे फोन नंबर, हे सगळं व्हेरीफाय होत असतं आणि त्यानंतर त्याची मतदार म्हणून नोंदणी होते. पण या ठिकाणी बूथ लेवल ऑफिसरांनी अनेक सांगितलेलं आहे की आम्हाला डायरेक्ट डिस्ट्रिक्ट लेवलवरून लिस्ट आली, ते म्हणाले की यांना मतदार म्हणून नोंदवा आणि आम्ही नोंदवून टाकलं. आणि याच्यापेक्षा शॉकिंग म्हणजे एकाच मोबाईल नंबरवरून शंभरपेक्षा जास्त मतदारांची नोंद झालेली आहे. म्हणजे अनेक असे मतदार आहेत की ज्यांनी एकच मोबाईल नंबर दिला. म्हणजे घोळच आहे की नाही? म्हणजे माझा एक मोबाईल नंबर असेल, ह्या मोबाईल नंबरवरून मी शंभर नावं सांगितली की हां यांना मतदार म्हणून हे करा. आता हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढली ते सुद्धा असं म्हणतात, ते दाखवत आहेत बघा,
एकाच मोबाईल नंबरवर शंभरपेक्षा अधिक मतदारांची नोंदणी झालेली आहे. एकेका मोबाईलवरून पन्नास, साठ, सत्तर, शंभर, दीडशे मतदारांची नोंदणी केल्या जाते.
लिस्टच दाखवत आहेत ते.
यावरून मोठ्या प्रमाणामध्ये या मतदार वाढीमध्ये फेक वोटर्स या ठिकाणी अंतर्भूत केलेले आहे असा थेट थेट संशय पण येतो आणि आमचा आरोप पण आहे. याचे पुरावे आहेत.
तर म्हणजे ह्यांचा डायरेक्ट आरोपच आहे. आणि हे म्हणून म्हणत आहेत की जे पाच नंतर झालेलं मतदान आहे, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये राहुल गांधींनी एक खूप मोठा लेख लिहिला होता, इलेक्शन कमिशनला काही प्रश्न विचारले होते, त्याला उत्तर तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी दिलं, इलेक्शन कमिशननी तर काहीच उत्तर दिलं नाही. जसं काही देवेंद्र फडणवीस हे ते यांचे प्रवक्ते आहेत इलेक्शन कमिशनचे, फडणवीसांनी उत्तर दिलं पण ते उत्तरसुद्धा उत्तरच नव्हतं. म्हणजे प्रश्न काय विचारले आणि फडणवीस काहीतरी दुसरेच उगाच बोलायला लागलेले आहेत. C C T V footage का नाही दिलं हे नाही सांगितलं, वोटर लिस्ट द्या हे त्याच्याविषयी काहीही बोललेले नाही आहेत. त्या पर्सेंटेजमध्ये सुद्धा सांगता सांगता त्यांनी घोळ केलेले आहेत आणि लिहायचा म्हणून एवढा मोठा लेख फडणवीसांनी सुद्धा सगळ्या पेपरमध्ये लिहिला. आज सुद्धा तेच झालं. rahulgandhi यांनी एक ट्विट काय केलं, ते इलेक्शन कमिशनला ट्विट केलेलं आहे. त्यांनी फक्त सांगितलं की या मतदारसंघामध्ये असं झालं. फडणवीस स्वतःहून उभे राहिले, अरे नाही नाही ते हरलेले लोक आहेत ते हेच करणार आहे. अरे हरलेले लोक जरी असले तरीही त्यांचं म्हणणं काय आहे, एकेका फोन नंबरवरून किती मतदार तुम्ही नोंदवलेले आहेत, पन्नास टक्के कशी काय वाढ होऊ शकते मतदारांची, आणि मग तुम्ही C C T V footage का नाही देत आहेत? मग ते एकच फोन नंबरवाले लोक कोण आहेत, ते खरंच इथले आहेत की तुम्ही बाहेरून आणलेले आहेत, हे सुद्धा चेक केलं पाहिजे की नाही? आणि हे तुम्ही चेकच करू नये म्हणून ह्यांनी काय केलं, रातोरात कायदा बदलला. जेव्हा तुम्हाला मी अजून एक क्रोनॉलॉजी सांगते, तुम्ही ह्या तारखा बघा. नऊ डिसेंबरला पंजाब आणि हरियाणा हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि या कोर्टाने असं सांगितलं की C C T V footage द्या, इलेक्शनचे C C T V footage द्या असं कोर्टाने सांगितलं. कोर्टाने सांगितल्याच्या नंतर ह्यांनी हफ्ता दोन हफ्ते इलेक्शन कमिशननी वेळ घेतला. कसं काय देणार ना, कुठून देणार C C T V footage? लगेचच त्यांचं उघडं पडलं असतं की हे खोटं बोलतायत म्हणून. त्यामुळे C C T V footage तर द्यायचे नव्हते. मग काय करू शकतात, कायदा बदलू शकतात. मग त्यांनी काय केलं तर कायदा बदलण्यासाठी लॉ मिनिस्ट्री, कायद्या मंत्र्यांनाच त्यांनी मेल केला. म्हणजे बघा, सतरा डिसेंबरला त्यांनी एक पत्र पाठवलं की नियमच बदलून टाका. एकोणीस डिसेंबरला त्यांना पत्र मिळालं आणि ज्या दिवशी पत्र मिळालं त्यांना की नियम बदला, एकोणीस डिसेंबरला पत्र मिळालं आणि वीस डिसेंबरला आपलं इतकं एक्सपर्ट आहे लॉ मंत्रालय की त्यांनी रातोरात म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आत कायदा बदलला, नियम बदलला आणि त्या नियमामध्ये असं सांगितलं की नाही नाही आम्ही पब्लिकला C C T V footage नाही देऊ शकत. ज्या अर्थी तुम्ही आधी देऊ शकत होता आणि कोणीतरी मागितलं आणि तुम्हाला असं वाटलं की आता तुम्ही उघडे पडणार आहात, तेव्हा तुम्ही म्हणता की C C T V footage देऊ शकत नाही. तुम्ही हा कायदा ह्याच्यासाठी बदलला कारण की तुम्हाला जनतेला अंधारात ठेवायचं होतं, खरं सांगायचं नव्हतं. आणि लोकशाहीची हत्या इथेच तर होते ना, यालाच म्हणतात लोकशाही संपवणे थोडी थोडी करत.
आणि सशक्त लोकशाही त्यालाच म्हणतात जेव्हा पारदर्शकता असते. तुम्ही पोलीस स्टेशनला गेला रेकॉर्डिंग करू शकता. तुम्ही कुठलाही सरकारी दव ऑफिसर कुठलाही सरकारी ऑफिसर काय करतोय कार्यालयामध्ये याचं रेकॉर्डिंग करू शकता. कारण आपण लोकशाही देशामध्ये आहोत, आपणच त्यांना तिथे बसवलंय, आपल्याच पैशातनं त्यांचे पगार होतात, त्यामुळे आपल्याला कळलंच पाहिजे की हे लोक नीट काम करतायत की नाही. पारदर्शकता महत्त्वाची आहे आणि त्यामुळे सी सी टी व्ही फुटेजचा नियम आधी होता, द्यावा हाही नियम होता, वोटर लिस्ट द्यावी हा नियम होता. ते नियम हे देऊ शकत नाही आणि दिले तर आपलं उघडं पडेल भांडं म्हणून दिलेच नाही, म्हणून कायदाच बदलला. ह्याला म्हणतात नीचपणा. जर हे खरोखर प्रामाणिक असते, जर हे खरोखर धर्माला मानणारे असते, सत्यनिष्ठ असते, न्यायप्रिय असते, जनतेसाठी काम करणारे असते ना, तर यांनी उघड करून दाखवलं असतं की हे बघा C C T V footage. Fadnavis म्हणतात ना की आम्ही लय भारी, आम्हाला तर जनतेने निवडून दिलं. अरे जनतेने निवडून दिलं तर दाखवा ना मग, C C T V footage द्या, आम्हाला पण कळेल की हो हो बरोबर आहे, हे C T C C T V footage पण दाखवले त्यांनी, याच्यात काहीच घोळ दिसत नाहीये. तुम्ही फुटेज देऊ नये म्हणून तुम्ही वेळ रातोरात कायदे बदलायला तिकडे निर्देश करता. आता rahulgandhi आणि काँग्रेसचं यांचं तर म्हणणं आहेच की आम्हाला काहीही करून आम्ही हे मिळवणारच आहोत, कारण की तेव्हाच लोकशाही टिकेल, नाहीतर मग हे असंच चालू राहणार आहे प्रत्येक निवडणुकांमध्ये. आणि जे झालं तर सगळ्यात जास्त नुकसान हे सामान्य जनतेचं होणार आहे. बाकी या राजकारण्यांचं काही नाही. हे जे कोणी निवडून आलेले आहेत ना सगळ्याच पक्षातले, यां-, यांना कशाचीच कमी नाही आहे. पण उद्या कुठलेही लोक तिथे बसू नये, उद्या कोणतेही लोक तिथे जाऊन काहीही कायदे बनवू नयेत, म्हणून जनता म्हणून आपण सुद्धा ही मागणी केली पाहिजे की आम्हाला C C T V footage हवेत, आम्हाला वोटर लिस्ट हवी, आम्हाला पारदर्शक निवडणुका हव्यात. आणि त्यामुळे rahulgandhi यांनी जे काय काल ट्विट केलं ते मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी परत एकदा तीच मागणी केली पाहिजे. अर्थात देवेंद्र फडणवीस म्हणाले, अहो rahulgandhi काय तुम्ही आता तुम्ही हरले तर असं म्हणता का? मग त्यांनी सांगितलं अजून, अ, कुठल्या तरी दुसऱ्या मतदारसंघामध्ये सात टक्क्यांनी वाढलं, कुठल्या एका मतदारसंघामध्ये नऊ टक्क्यांनी, अ, लिस्ट वाढलेली आहे. मग ती लिस्ट वाढली तर एकेका नंबरवर शंभर शंभर लोक कसे काय नोंद झाले याचं उत्तर काय आहे? फडणवीसांनी दिलं का? नाही दिलं. C C T V footage आम्ही देतो असं फडणवीस म्हणतात का? नाही म्हणत. ते कुठून देणार म्हणा, पण त्यांनी म्हणायला पाहिजे ना इलेक्शन कमिशनला, पण नाही, ते ह्याच्याविषयी काय नाही बोलत, ते उगा हवेतल्या गप्पा मारणार. आणि हाच त्यांचा पॅटर्न आहे, खोट्या नाट्या कहाण्या सांगायच्या. एखादा प्रश्न विचारला की ते गप्प नाही बसत, त्याला उत्तर द्यायचं म्हणून ते इतकं दुसरंच काहीतरी कहाणी बनवतात की प्रश्न विचारणारे किंवा प्रश्न विचारणाऱ्यांच्या सोबत असणारे कन्फ्यूज होऊन जातात. त्यामुळे यांचं हे जे काही चाल आहे ही हजारो वर्षांपासून इथल्या बहुजनांसोबत हे लोक खेळत आलेले आहे, हे ओळखा.
आणि लोकशाही वाचवायची असेल तर आपण सगळ्यांनी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजे हेच म्हणत राहिलं पाहिजे. खूप मोठा मुद्दा आहे आणि याच्यावर सतत आपण बोलत राहूया. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं? खरोखर देवेंद्र फडणवीस हे इलेक्शन कमिशनचे प्रवक्ते झाले आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.